आणि येत्या काळामध्ये सहकाराला पुढे घेऊन जाण्याकरता माननीय अमित भाईंच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम हे होणार आहे. त्या कामाची नांदीच आजच्या या सहकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला मिळते. ज्याचा थोडक्यात उल्लेख अनास्कर साहेबांनी केला. खरं म्हणजे श्री अमितभाई शहा हे जसे एक राजकीय नेते आहेत तसेच ते सहकारी चळवळीतनं तयार झालेले कार्यकर्ते आहेत. अमित भाईंचं मूळ हे सहकार आहे. त्यांना ज्यावेळेस देशाचे पहिले सहकारिता मंत्री करण्याचा निर्णय हा माननीय मोदीजींनी घेतला तो ते सक्षम आहे म्हणून तर घेतलाच, पण त्याहीपेक्षा सहकाराच्या मुळापर्यंत ज्यांना जाणीव आहे अशा प्रकारचे अमितभाई असल्यामुळे आज सहकारिता मंत्री म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमण्यात आलं. आणि बघा, सहकार जाणणारा व्यक्ती हा ज्यावेळेस मंत्री होतो पहिला निर्णय काय घेतला? गेले तीस वर्ष आम्ही सगळे भांडत होतो की आमच्या साखर कारखान्यांनी आमच्या शेतकऱ्याला दोन पैसे जास्त दिले तर त्याला इन्कम टॅक्स लागत होता. तीस वर्ष आम्ही भांडत होतो, सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो, कोट्यवधी रुपये आम्ही फीचे देऊन टाकले. अमित भाई मंत्री झाल्याबरोबर पहिला निर्णय त्यांनी केला आणि या इन्कम टॅक्सच्या जाचातनं आमच्या साखर कारखान्यांना सोडवलं आणि आठ हजार कोटी रुपये जो भुर्दंड आमच्या साखर कारखान्यांवर त्या ठिकाणी लागला असता तो आठ हजार कोटी रुपयाचा भुर्दंड हा त्या ठिकाणी कमी करण्याचं काम आणि तीस वर्षाचा हा भिजत असलेला प्रश्न सोडवण्याचं काम हे माननीय अमितभाई शहा यांनी केलं. ज्यावेळी माननीय मोदीजींचं सरकार देशामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, अनेक लोक असं म्हणायचे की यांना सहकारातलं काय समजतं, आता सहकाराचं काय होणार, आता सहकार अडचणीत येणार. पण मला सांगताना आनंद वाटतो की केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारनं आणि पाच वर्षाच्या आमच्या सरकारनं सहकारामध्ये जे निर्णय घेतले ते सहकाराला पूर्णपणे अडचणीतनं बाहेर आणणारे अशा प्रकारचे निर्णय होते. आणि आजही आपण पाहू शकतो की त्या पाच वर्षामध्ये मग दोन हजार कोटी रुपयाची मदत साखर कारखान्यांना असो किंवा वेगवेगळ्या प्रकारे आमच्या साखर उद्योगाला जगवण्याकरता जे काही निर्णय राज्य सरकारने घेतले ते आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितले. पण एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या वतीनं खऱ्या अर्थानं सहकाराला जगवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे नेते माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी केलं. ज्यावेळी मोदीजींनी एम एस पीचा निर्णय केला आणि मिनिमम सेलिंग प्राइस साखरेला ही ज्यावेळेस लावण्यात आली, तरतूद तर अनेक वर्षापासून होती पण कोणी लावत नव्हतं, कारखाने अडचणीत येत होते. एफ आर पी तर द्यायची आहे आणि एफ आर पी द्यायची आहे, ऊसाचा भाव ठरलेला आहे पण साखरेचा भाव ठरलेला नाही आहे, अशा प्रकारची विचित्र अवस्था होती. एम एस पी लावल्यामुळे खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या प्रमाणात साखर कारखाने जे आहेत ते तरले आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना देखील एफ आर पी मिळाली आणि शेतकऱ्याचं देखील भलं झालं. आज आपण बघा दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस मधला जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये आमची एफ आर पी जवळजवळ एक हजार रुपयांनी वाढवण्याचं काम हे टप्प्याटप्प्यानं माननीय मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आणि एवढंच नाही तर जी इथेनॉलची नीती या ठिकाणी माननीय मोदीजींच्या माध्यमातून आली, त्या इथेनॉलच्या नीतीमुळे आज साखर कारखान्यांचे दिवस पलटले आहेत. पण एक गोष्ट या निमित्ताने अजून सांगितली पाहिजे की इथेनॉलच्या संदर्भातली सगळी नीती हे तयार करण्याकरता जो मंत्रिगट तयार झाला होता तो मंत्रिगट देखील माननीय अमितभाई शहा यांच्याच अध्यक्षतेखाली तयार झाला होता आणि त्यांनीच हे सगळे इथेनॉलच्या संदर्भातले निर्णय घेतले. आज साखर कारखान्यांना या निर्णयांमुळे साखरेच्या भावावर अवलंबून राहावं लागणार नाही, तर इथेनॉलच्या माध्यमातून या ठिकाणी आपला जो काही तोटा आहे तो भरून काढता येईल आणि मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये अडचणीत असलेले साखर कारखाने हे पुन्हा एकदा फायद्यामध्ये येताना आपल्याला दिसतील. आणि याकरता केवळ इथेनॉल पॉलिसी तयार करून माननीय अमितभाई थांबले नाहीत, तर त्यासोबत या इथेनॉलच्या पॉलिसी करता मोठ्या प्रमाणात वित्तीय व्यवस्था झाली पाहिजे. या दृष्टीने देखील बँका असतील किंवा ऑइल कंपन्या असतील, या ऑइल कंपन्यांना इथेनॉल घेणं कंपल्सरी करून ट्रायपार्टाईट ॲग्रीमेंट तयार करून त्याच्या माध्यमातून त्यांना फायनान्स मिळवून द्यायची एक अभिनव कल्पना या देशामध्ये कोणी आणली असेल तर ती मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अमितभाई शहा यांनी आणली आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात इथेनॉलची अर्थव्यवस्था उभी राहिली की जी अर्थव्यवस्था आता या शुगर इंडस्ट्रीला पूर्णपणे या ठिकाणी परिवर्तित करते आहे. खरं म्हणजे अनेक निर्णय असे आहेत की जे या ठिकाणी सांगितले पाहिजेत, पण आपल्याला अमितभाईंचं देखील भाषण ऐकायचं आहे. मला एका गोष्टीचा या ठिकाणी आनंद आहे की या सहकाराच्या क्षेत्रामध्ये सातत्याने होणारा ऱ्हास थांबवण्याचं काम हे केंद्र सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो अनेक लोक जे सहकारी चळवळ धोक्यात आहे धोक्यात आहे सांगतात, असे लोकच खाजगी कारखाने काढून बसले आहेत आणि ते खाजगी कारखान्याचे मालक आहेत आणि सहकारातले कारखाने खाजगीमध्ये त्यांनी नेले आहेत आणि आता तेच आपल्याला शिकवतायत की सहकारी चळवळ ही अडचणीमध्ये आहे.
माझा त्यांना देखील सल्ला आहे की जर सहकार चळवळ अडचणीत आहे तर तुम्ही त्या चळवळीला मदत करायच्या ऐवजी ते कारखाने खाजगीमध्ये कवडी मोलाच्या भावाने विकत घ्यायचे आणि मग त्याच कारखान्यांच्या जमिनी कोट्यवधी रुपयात विकायच्या किंवा गहाण टाकायच्या आणि त्यातनं पुन्हा कारखाने उभे करायचे. हे जे काही शेतकऱ्यांच्या कारखान्यांना खाजगी लोकांच्या घशात टाकण्याचं षडयंत्र या ठिकाणी चाललेलं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सहकार जगला पाहिजे. पण काळजीचं कारण नाही, पंच्याहत्तर वर्षानंतर का होईना देशाच्या सरकारला लक्षात आलं की सहकार हाच उद्धाराचा कारक असू शकतो आणि म्हणून पंच्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये एक वेगळं सहकारिता मंत्रालय तयार झालं आणि ते मंत्रालय देशातले सगळ्यात दमदार मंत्री असलेले माननीय अमितभाई शहा यांच्याकडे गेलं. त्यामुळे आता सहकाराला मागे वळून पाहायची आवश्यकता नाही. खरं म्हणजे दांडेगावकरजींनी खूप चांगली मांडणी या ठिकाणी केली, त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, अनास्कर साहेबांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. मला विश्वास आहे अनास्कर साहेब की या अपेक्षा पूर्ण होतील, कारण हे खरंच आहे. आजपर्यंत रिझर्व्ह बँक ही आमच्या सहकारी बँकांना विचारीचीच नाही. आमच्या सहकारी बँका रिझर्व्ह बँकेच्या खिचगणतीत नव्हते, पण आता मात्र चिंता नाही. आता सहकारी बँकांना अमित भाईंसारखा नेता लाभलेला आहे, त्यामुळे आता रिझर्व्ह बँकेला देखील सहकारी बँकांचं म्हणणं ऐकावं लागेल आणि सहकारी बँकांना आवश्यक ती मदत ही करावी लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय चांगली अशा प्रकारची सहकारिता परिषद विखे साहेब तुम्ही या ठिकाणी घेतली आणि मी तुमचे आभार मानतो की तुम्ही पद्मश्रींच्या सानिध्यामध्ये आम्हाला या ठिकाणी पहिल्या